नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कापूस सोयाबीन हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान वाटप होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धतीचं बदलबाबत हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आत्ताच पाच मिनिटांपूर्वी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज हा Gr आलेला आहे. तर उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावात माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीस मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्या अनुषंगाने संदर्भाहीन शासन निर्णयानुसार अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरचे अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता त्याबाबत शासन निर्णय आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत. तर आता आपण काय करू, शासन निर्णय पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, शासन निर्णय असा आहे की राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति पीक झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यास शासनानं मान्यता देण्यात येत आहे. तर जमाबंदी आयुक्त कार्यालयाकडून ई पीक पाहणी पोर्टलवरील सन दोन हजार तेवीसमधील खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन पिकांच्या पेरणीची नोंद झालेल्या शेतकऱ्यांची माहिती डेटा म्हणजे महा आय टीच्या क्लाउडवर प्राप्त झालेली आहे. सदरची माहिती डेटा आयुक्त कृषी यांच्या कार्यालयाकडून जिल्हा तालुका निहाय क्षेत्रीय यंत्रणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर माहिती ही कृषी सहाय्यकाकडून गावनिहाय संबंधित गावामध्ये ग्रामपंचायत आणि किंवा दर्शनी भागात ठळकपणे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर प्रत्येक तालुक्यातील दोन गावाची माहिती व त्यांना अर्थसहाय्य उपविभागीय कृषी अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात येईल. आयुक्त कृषी यांच्याकडून पोर्टलद्वारे अनुदेय अर्थसहाय्याची रक्कम राष्ट्रीयीकृत बँकेच्या माध्यमातून संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये वितरित करण्याची कारवाई करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अर्थसहाय्य वितरणाची ही कारवाई पार पाडण्याच्या ग्रामस्तरावर माहितीचे संकलन करणे, संगणक आज्ञावली विकसित करणे, लाभार्थी शेतकऱ्यांची ई के वाय सी करणे, प्रचार प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई इत्यादीसाठी येणारा खर्च तसेच कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी रुपये वीस रुपये, तालुका कृषी अधिकारी व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी पाच रुपये प्रमाणे इत्यादीसाठी एकूण अर्थसहाय्य कमाल दोन टक्के मर्यादेत निधी हा प्रशासकीय खर्च म्हणून खर्ची टाकण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब.